जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येत आहे थेट दिल्लीतून आणि भाजपच्या गोटातून. मित्रांनो, सध्या भाजपने मराठा समाजाला आरक्षण दिल्याच्या नंतर मात्र दिल्लीत वेगवान वाढल्या मोठ्या घडामोडी. अमित शहांसह नरेंद्र मोदींच्या बैठकीमध्ये सत्ताधाऱ्यांकडून सध्या अजित पवारांसह एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला डच्चू. मित्रांनो, महत्वाची बातमी, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मराठा आरक्षण ठरलाय सर्वात मोठा फॅक्टर. दोन मातब्बर नेत्यांवरती भाजपा नेते नाराज, कोणती होणार कारवाई? मित्रांनो, सविस्तर बघूया. सध्या मुंबईमध्ये प्रचंड स्वरूपामध्ये आंदोलन सुरू होते. या आंदोलनाच्या दरम्यान मराठा बांधव आपल्या मागण्या पूर्ण करत होते. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करण्याचा सगळे आंदोलक आणि मनोज दादा जरांगे पाटील प्रयत्न करत होते. यावेळी मात्र आपले दोन महत्वाचे पक्ष साथीदार असणारे भाज भाजपचे साथीदार एकनाथ शिंदे आणि अजित पवार कुठे होते असा प्रश्न भाजपच्या नेत्यांना पडलाय. मित्रांनो, इकडे मात्र मुंबईमध्ये जेव्हा गेल्या वेळेस अधिवेशन आलं होतं तेव्हा ते अधिवे मोर्चे आले होते, तेव्हा त्या मोर्चाच्या दरम्यान एकनाथ शिंदेंनी एकट्याने ते मोर्चा हँडल केला नाही, तर भाजपची अख्खी टीम एकनाथ शिंदेच्या पाठीमागे होती. तेव्हा मनोज जरांगे वाशीतून परत गेले होते. आता मात्र निर्णायक स्थितीमध्ये सध्या भाजपला अडचणीत आणण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून आणि दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून पुरेपूर केल्याचा समजतंय. नेमकं काय घडलं होतं मित्रांनो, मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये आल्याच्या नंतर मुंबईमध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना त्यांना अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन आंदोलनासाठी रसद पुरवते अशा प्रकारचा आरोप थेट त्यांच्यावरती झाला होता. एकनाथ शिंदेचे शिवसेनेचे मंत्री आमदार या आंदोलनाला खूप मोठा आर्थिक पुरवठा करत असल्याचा देखील गौप्यस्फोट सध्या केला गेला होता. म्हणजे सरकारच्या विरोधात, भाजपच्या विरोधात खूप मोठं षडयंत्र रचलं जात होतं का असा संशय सध्या काही नेत्यांना येऊ लागला होता. यामुळे अजित पवारांसह एकनाथ शिंदे यांना सत्तेमध्ये ठेवण्यास ठेवायचं की नाही हाच मोठा प्रश्न सध्या समोर आल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे मित्रांनो, मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीचा एकही नेता मनोज जरांगे पाटलांना भेटायला गेला नव्हता. मात्र इकडे सरकारला अडचणीत आणण्यासाठी, देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणण्यासाठी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे बहुतांश आमदार मनोज जरांगे पाटील यांच्या व्यासपीठावरती जाऊन त्यांना थेट पाठिंबा देऊन परत वापस आले. काही मंत्री देखील त्यांना आपल्या प्रसार माध्यमांच्या बरोबर त्यांना पाठिंबा जाहीर करत होते. यावेळीच दुसरीकडे अजित पवारांचे मातब्बर मंत्री, मातब्बर आमदार देखील या आंदोलनाला फूस घालत होते, त्यांच्या मागण्यांना पाठिंबा देत होते, मनोज जरांगे पाटलांच्या सोबत जाऊन स्टेजवरती बसत होते. हीच गोष्ट भाजपच्या केंद्रातील नेत्यांना, राज्यातील नेत्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिशय वाईट वाटली, कारण की भाजपा इकडे एकीकडे हे आंदोलन अतिशय चांगल्या प्रकारे हाताळत असताना हे दोन राजकीय पक्ष आपली राजकीय पोळी भाजतायत का, असा प्रश्न सध्या देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आला होता. दुसरीकडे मात्र एकनाथ शिंदे या आंदोलनाला रसद पुरवतात असा थेट थेट आरोप संजय राऊतांनी केल्यानंतर त्याला दुजोरा देखील नितेश राणेंनी दिला होता. त्यामुळे सध्या भाजपकडून स्पष्टपणे नाराजी या दोन्ही पक्षांवरती केली गेलेली आहे. दुसरीकडे मित्रांनो, या आंदोलनाच्या सरते शेवटी आपण जर आलो तर आंदोलन मोडीत काढायचं, आंदोलनामध्ये मराठा समाजाला न्याय द्यायचा, यासाठी मात्र या दोन्ही गोष्टींपासून एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना दूर लोटण्याचा प्रयत्न भाजपकडून झाला. कारण की मसुदा तयार होईपर्यंत, सगळ्या गोष्टी बाहेर येईपर्यंत अजित पवार एकनाथ शिंदेची भूमिका काय होती, मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही हे कुठे होते, तर एकनाथ शिंदे गणपतीच्या वेळेस ऐन या पूर्ण मोठ्या प्रमाणामध्ये उपोषणाच्या कालावधीमध्ये एकनाथ शिंदे साताऱ्यातील दरेगावी जाऊन बसले होते, तर अजित पवार महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या दौऱ्यावरती होते. इकडे मात्र मुंबईमध्ये आंदोलनाचा भडका उडत होता, आंदोलन अतिशय जोर धरत होतं. इकडे मात्र फडणवीस यांच्यासह भारतीय जनता पार्टी मोठ्या संकटात सापडले असताना आपल्या जवळचे मित्रपक्ष कुठे गेले हा प्रश्न काही नेत्यांनी भाजपच्या मातब्बर नेत्यांना केल्याचं समजतंय. यावरूनच सध्या सरकारमध्ये या असून तुम्ही या आंदोलनासाठी काय केलं असा देखील प्रश्न सध्या विचारला जात आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे काही बहुतांश आमदार मातब्बर आमदार मराठा आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मातब्बर मंत्री आमदार मराठा आहेत. मग त्यांनी हे आंदोलन सोडवण्याच्या ऐवजी दूर का पळाले असा देखील प्रश्न सध्या विचारला जात आहे. मग भारतीय जनता पार्टीने प्लॅन आखत सध्या शेवटी जेव्हा मागण्या मान्य केल्या तेव्हा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी स्वतः सांगितलं की या मागण्या आम्ही मागण्या केल्यात, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्या मागण्या मान्य करून मराठा समाजाला आरक्षण दिलंय. तेव्हा एकनाथ शिंदेंना बाहेर लोटण्याचा, अजित पवारांना बाहेर काढण्याचा त्यांनी बरोबर प्रयत्न केला आणि स्वतः हे सगळं मराठा समाजासाठी केल्याचं भारतीय जनता पार्टीने ब्रँड ब्रँडिंग केलं आणि आम्हीच मराठ्यांना आरक्षण दिलं अशा प्रकारचा आव भारतीय जनता पार्टी या ठिकाणी आणत होती. मध्यंतरी अमित शहा यांनी मुंबईचा दौरा केल्याच्या नंतर एकनाथ शिंदेंना हे तुम्ही आंदोलन अतिशय चांगल्या प्रकारे हाताळा असे आदेश दिले होते, तुमच्याकडे या आंदोलनाचा संपूर्ण कार्यभार राहील असं देखील बोललं होतं. मात्र एकनाथ शिंदेंनी लक्ष न देता थेट आपलं गाव गाठलं आणि इकडे भाजपा मोठ्या संकटामध्ये सापडली होती. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांना सत्तेच्या बाहेर पायउतार कसं करता येईल या दृष्टीनं अजित पवार आणि एकनाथ शिंदेची कामगिरी चालू होती का? मराठा आरक्षणामध्ये कोणत्या प्रकारच्या मागण्या जर नाही पूर्ण झाल्या, आरक्षण जर पुढे उपोषण पुढे जर चालू राहिलं तर मात्र एकनाथ शिंदे त्यावेळी ऐन पूर्ण भरामध्ये येऊन भारतीय जनता पार्टीच्या केंद्रातील नेत्यांना विश्वास देणार होते की आम्ही हे आंदोलन मोठ्या प्रमाणे हँडल करू शकतो आणि मराठा समाजाच्या मागण्या अतिशय व्यवस्थित मागण्या पूर्ण करू शकतो, असा विश्वास ते केंद्रातील नेत्यांना देऊ देणार होते. मात्र मित्रांनो, तशी वेळ भाजपवरती आली नाही आणि भाजपने स्वतःहूनच या सगळ्या घडामोडी हँडल केल्या आणि मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईत होणारं आंदोलन, मुंबई सगळीकडे जाम होत होती, मराठी माणसांना त्रास होत होता, मुंबईकरांना त्रास होता. या सगळ्या घडामोडी करत असताना अजित पवार आणि एकनाथ शिंदेनी मात्र साथ दिली नसल्याचं सध्या पडद्याच्या मागे खूप मोठ्या घडामोडी घडू लागल्या आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये केंद्रातूनच या दोन्ही नेत्यांना थोडं बाजूला सारण्याचा प्रयत्न होऊ शकतो किंवा सत्तेतून देखील यांना वाटा कमी केला जाऊ शकतो. केंद्रातून राज्यातून यांना बाजूला सारून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जवळ केलं जाऊ शकतं का, अशी सध्या शक्यता निर्माण झाली आहे. कारण की आज संजय राऊत यांनी फक्त देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलंय. मराठा समाजाला मिळालेलं आरक्षण फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे मिळालंय, एकनाथ शिंदेमुळे नाही, अजित पवारांमुळे नाही. ते कुठे होते असा प्रश्न थेट थेट संजय राऊतांनी विचारला होता. यामुळे सध्या दोन्ही तिन्ही नेत्यांमध्ये अशा प्रकारची भांडणं होतील का, हा देखील सध्या संशोधनाचा विषय. मात्र सध्या तरी भाजपने हे संपूर्ण प्रकरण आपणच हँडल केलंय, आपणच मराठ्यांना आरक्षण दिलंय हे दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे आणि भाजपने ते ते संपूर्ण श्रेय स्वतःवरती घेतलंय. त्यामुळे एकनाथ शिंदेची शिवसेना अजित पवारांना सत्तेच्या बाहेर लोटण्याच्या भाजपा हालचाली करू शकतं, त्यांना केंद्रातूनच बाहेर काढण्याच्या हालचाली होऊ शकतात, असा सध्या एक सूर भाजपमधून आलाय. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? महाराष्ट्राच्या राजकारणात एवढी मोठी घडामोड घडेल? नक्की आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.